करवीर तालुक्यातील इस्पुर्ली पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुरू असलेल्या अवैध व्यवसायांवर कठोर कारवाई करणार असून नागरिकांनी अवैध व्यवसायाची माहिती द्यावी असं आवाहन नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक टी. जे. मगदूम यांनी केलंय. इस्पुर्ली पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारल्यानंतर त्या बोलत होत्या. इस्पुर्ली पोलीस ठाण्याचे माजी सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांची सोलापूर ग्रामीणला बदली झाली. यानंतर नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक टी. जे. मगदूम यांनी इस्पुर्ली पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला. यावेळी बी न्यूजचे पत्रकार श्रीकांत जाधव यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मगदूम यांचं स्वागत केलं. इस्पुर्ली पोलीस ठाण्याच्या हद्दीत करवीर तालुक्यातील 19 गावं येतात. सर्वच गावातील नागरिक कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मदत करतात, ही आनंदाची बाब आहे. या पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोणत्याही तक्रारी असतील तर नागरिकांनी भयमुक्तपणे द्याव्यात, त्यांना योग्य न्याय दिला जाईल. विशेषतः महिला आणि शालेय मुलींना कोणता त्रास असेल तर त्यांनी पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं मगदूम यांनी सांगितलं. यावेळी सहाय्यक फौजदार रघुनाथ नलवडे, सुरेश मेटील, संजय देसाई, विजय वाडकर, किरण माने उपस्थित होते.